व्हिएतनाममध्ये आहे. The Nang city ही प्रसिद्ध सिटी आहे या शहरातली आणि त्या शहरामध्ये समुद्र सपाटीपासून तर 1500 मीटर उंचीवर असणाऱ्या रेस्टॉरंटमध्ये, म्हणजे ज्या आम्ही केबल कारमधून आलो, तिथे आल्या आल्या मला सिंधुदुर्गमधील सावंतवाडी या गावचे प्रकाश, खरं तर त्यांचं कौतुक आहे की व्हिएतनाममध्ये ते एका रेस्टॉरंटचे, भारत रेस्टॉरंट, पूर्ण इंडियन रेस्टॉरंट आहे, त्या रेस्टॉरंटचे ते मॅनेजर आहे. आता त्यांनी मला कसं ओळखलं ते मी त्यांना विचारतोय. मला तुम्हाला कसं वाटलं मी भारतीय आहे?
भारतीय तर तुम्ही चेहऱ्यावरूनच वाटता, पण त्याच्यापेक्षा आपली जी ओळख आहे, जो टीका लावणारा माणूस तो मराठी माणूस.
हां, ठीक आहे. हां,
टीका हा नाम सरांनी जो लावलेला आहे, कोण कोण काळ्या रंगामध्ये वापरतो, कोण लाल. सरांनी लाल रंगामध्ये जो नाम लावला, ह्यावरून मी ओळखलं की ह्या नक्कीच जे गृहस्थ आहेत ते आपल्याच भूमीतले आहेत, आपल्याच महाराष्ट्रातले आहेत. आणि मी सरळ गेलो आणि त्यांना जय महाराष्ट्र म्हटलं. जेव्हा मी जय महाराष्ट्र म्हटलं, साहेबांनी मला असा प्रतिसाद दिला, अरे वा, काय सांगू.
कोणीही तुम्हाला टीका लावून दिसणार नाही. म्हणजे मी अनेक देशामध्ये गेलो, एका देशामध्ये जर अशी परिस्थिती होती की तुम्ही हा टीका काढा आणि मग रेस्टॉरंटमध्ये या, आम्ही हॉटेलमध्ये, मी मला हॉटेलची बुकिंग कॅन्सल करा, पैसे परत देऊ नका, पण मी टीका काढणार नाही.
हां. हो हो. हां, पण हा टीका करणार नाही. बरोबर.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतून जेव्हा आपण येतो तेव्हा तो आपण स्वाभिमान जपला पाहिजे.
जपला पाहिजे, बरोबर. आपली संस्कृती जपली पाहिजे, बरोबर.
आणि त्या टीकेचा फायदा असा होतो की आता इथे मला आपल्या महाराष्ट्रातील, म्हणजे खरं तर आपल्या कोकणातील प्रकाश जे रेस्टॉरंट मॅनेजर आहेत ते इथे भेटले आणि चांगल्या प्रकारचं जेवण, इथे अनेक प्रकारचं जेवण जे आहे ते आपल्याला मिळतं. म्हणजे खरं तर
जवळपास शेकडो ऑप्शन्स आहेत आमच्या जेवणामध्ये. सलाडपासून, व्हेजिटेरियनपासून, जैनपासून, नॉन व्हेजिटेरियनमध्ये चिकन, फिश, प्रॉन्स, तुम्ही जे मागाल ते आमच्याकडे अवेलेबल आहे. काही होणार, तुम्हाला कोणतीही गैरसोय होणार नाही.
आणि अगदी महाराष्ट्रातल्या जेवणासारखं आपल्याला इथे जेवण मिळतं. आपण नक्कीच व्हिएतनाममध्ये आल्यानंतर the Nang city, आणि इथे खरं तर प्रत्येक माणूस येतोच, कारण हा खूप मोठा पिकनिक स्पॉट आहे.
येस. हो, हा जो माणूस व्हिएतनामला येतो तो बाना हिलमध्ये येतोच येतो 108%.
बनाना हिल, बाना हिल्स, बाना हिल्समध्ये तो 100% इथे येतो आणि हा भारत रेस्टॉरंट इथे फेमस आहे आणि तिथेच आता आम्ही जेवण केलेलं आहे आणि मला प्रकाश भेटलेला आहे, म्हणजे खरा आनंद तो मोठा आहे.
हा, बाना हिल, बरोबर.